महाराष्ट्र राज्य सरकारने गरीब कुटुंबांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने सुरू करण्यात आलेल्या या योजनेमुळे राज्यातील लाखो गरीब कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. या लेखात आपण या योजनेविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. योजनेची मुख्य वैशिष्ट्ये. मोफत गॅस कनेक्शन. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेंतर्गत प्रत्येक गरीब कुटुंबाला वर्षाला तीन मोफत गॅस कनेक्शन देण्यात येणार आहेत. यामुळे गरीब कुटुंबांचा स्वयंपाकघरातील खर्च कमी होणार आहे. दोन गॅस कनेक्शन असलेल्यांसाठी विशेष लाभ. ज्या कुटुंबांकडे आधीपासूनच दोन गॅस कनेक्शन आहे, त्यांना या योजनेअंतर्गत वर्षाला सहा मोफत गॅस कनेक्शन मिळणार आहे. यामुळे त्यांचा आर्थिक भार आणखी कमी होणार आहे. केवायसी प्रक्रिया अनिवार्य. या योजनेचा लाभ घेण्यासाठी केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. यामुळे योजनेचा लाभ योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे. योजनेची पात्रता. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष ठरवण्यात आले आहेत. कुटुंब दारिद्र्य रेषेखालील असावे. कुटुंबाकडे वैध राशन कार्ड असणे आवश्यक. कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर एलपीजी कनेक्शन नसावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असावे. केवायसी प्रक्रिया. योजनेचा लाभ घेण्यासाठी केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. यासाठी पुढील कागदपत्रे आवश्यक आहेत. आधार कार्ड, राशन कार्ड, बँक खात्याचे विवरण, पॅन कार्ड असल्यास, वीज बिल किंवा निवासाचा पुरावा. केवायसी प्रक्रिया ऑनलाईन किंवा नजीकच्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन पूर्ण करता येते. मोठ्या कुटुंबांसाठी विशेष तरतूद. मोठ्या संयुक्त कुटुंबांसाठी या योजनेत विशेष तरतूद करण्यात आली आहे. एका मोठ्या कुटुंबातील वेगवेगळ्या सदस्यांना स्वतंत्रपणे केवायसी प्रक्रिया पूर्ण करून योजनेचा लाभ घेता येतो. उदाहरणार्थ, एका मोठ्या कुटुंबातील तीन वेगवेगळ्या सदस्यांनी स्वतंत्र केवायसी केल्यास त्यांना एकूण नऊ मोफत गॅस कनेक्शन मिळू शकतात.